नमस्कार मंडळी, आपले परत एकदा PravahMaza चॅनलमध्ये स्वागत आहे. इथे रोज सोने आणि चांदीचे भाव प्रदर्शित केले जातात, त्यामुळे जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आज भारतीय सराफा बाजारात सोने आणि चांदीच्या किमतीने अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. दिवाळी सणासुदीच्या तोंडावर या दोन्ही मौल्यवान धातूंनी अनेक नवे उच्चांक गाठले आहेत. काल संध्याकाळच्या किरकोळ घसरणीनंतर आज सकाळी बाजार उघडताच सोने आणि चांदीच्या भावात मोठी तेजी पाहायला मिळाली. पण ही वाढ केवळ भारतातील स्थानिक मागणीमुळे झालेली नाही. या तेजीमागे एक मोठी जागतिक उलथापालथ आहे, ज्यामध्ये प्रत्येक गुंतवणूकदार, प्रत्येक सामान्य ग्राहक आणि प्रत्येक सराफा व्यापारी चिंतेत आहे. आपल्या सगळ्यांच्या मनात सध्या तीन मोठे प्रश्न आहेत. ही दरवाढ का होत आहे? सोने आणि चांदी कवडीमोल भावाने विकले जातील की आणखी नवे रेकॉर्ड करतील? आता गुंतवणूक करण्याची योग्य वेळ आहे की वाट पाहणे गरजेचे आहे? आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, आजचे सोने आणि चांदीचे भाव काय आहेत? या प्रश्नांची उत्तरे थेट जगातील दोन सर्वात मोठ्या अर्थव्यवस्थांच्या संघर्षात दडलेली आहे. अमेरिका आणि चीन या दोन देशांमध्ये पुन्हा एकदा ट्रेड वॉर म्हणजेच व्यापारी युद्धाचे वारे वाहू लागले आहेत, ज्याचा थेट परिणाम आंतरराष्ट्रीय सोन्याच्या बाजारात दिसून येत आहे. चीनने अमेरिकेवर एक मोठे विधान केले आहे. त्यानंतर आंतरराष्ट्रीय बाजारात सोन्याने $4,300चा महत्त्वपूर्ण टप्पा ओलांडला आहे. अमेरिकेने चीनच्या मालावर 100% आयात शुल्क म्हणजेच टॅरिफ लावल्यानंतर चीनने रेअर अर्थ मेटल्सच्या निर्यातीवर बंदी घातली आहे. हे तेच धातू आहेत ज्यातून मोबाईल चिप्स, इलेक्ट्रॉनिक उपकरणे, अगदी संरक्षण क्षेत्रातील महत्त्वाचे साहित्य बनवले जाते. या जगातील तणावामुळे डॉलर इंडेक्स घसरला आहे, बॉन्ड यील्ड कमी झाली आहे आणि गुंतवणूकदार घाबरून आपले पैसे शेअर बाजारातून काढून घेत आहे. अशा वेळी गुंतवणूकदारांनी सर्वात सुरक्षित मालमत्ता म्हणून सोन्याकडे धाव घेतली आहे. सेंट्रल बँका, ETF funds मोठ्या प्रमाणात सोन्याची खरेदी करत आहेत, ज्यामुळे सोन्याचा आणि चांदीचा भाव सातत्याने वाढत आहे. याचा अर्थ असा आहे की सध्याची तेजी ही क्षणिक नाही, तर ती एका मोठ्या संचारात्मक बदलाचा भाग आहे. आता आपण आजचे चांदीचे भाव पाहूया. आता आपण ऑक्टोबर 2025 मध्ये चांदीने कशी कामगिरी केली याचे एक मोठे चित्र पाहूया. या महिन्यात चांदीने किती मोठा पल्ला गाठला आहे हे पाहून तुम्हाला नक्कीच आश्चर्य वाटेल. 1 ऑक्टोबर रोजी चांदीचा दर 1,51,000 प्रति किलो होता. म्हणजे केवळ 19 दिवसातच म्हणजेच 19 ऑक्टोबर पर्यंत हा दर 1,72,000 पर्यंत पोहोचला आहे. याचा अर्थ ऑक्टोबर महिन्यात चांदीने 14 टक्क्याची मोठी वाढ नोंदवली आहे. हा तर इतर कोणत्याही पारंपरिक गुंतवणुकीपेक्षा कितीतरी पटीने जास्त आहे. या महिन्यात चांदीने 15 ऑक्टोबर रोजी 1,90,000 रुपये प्रति किलो असा ऐतिहासिक उच्चांकाला स्पर्श केला होता.
जो या वर्षातील सर्वात मोठा उच्चांक आहे. म्हणजेच 1 ऑक्टोबरला खरेदी केलेल्या गुंतवणूकदारांना 15 ऑक्टोबरपर्यंत थेट 39,000 रुपये प्रति किलोचा नफा मिळाला आहे. हा संपूर्ण महिनाच चांदीसाठी बुलिश म्हणजे तेजीत राहिला आहे. औद्योगिक मागणी, ग्रीन एनर्जी क्षेत्रातील वापर आणि डॉलरच्या कमकुवतपणामुळे चांदीचा एकूण कल हा वाढणारा दिसत आहे. हा आकडा स्पष्टपणे दर्शवतो की चांदी आता केवळ सोन्याची सावली नसून ती स्वतः एक पॉवर हाऊस गुंतवणूक म्हणून उदयास येत आहे. तर आता आपण आजचे सोन्याचे भाव बघूयात. 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेट सोन्याचे आजचे ताजे भाव. आज 18 कॅरेट 1 ग्राम सोने 9,414 रुपये एवढा भाव आहे. तर 22 कॅरेट सोन्याचा आजचा भाव आहे 11,995 रुपये आणि 24 कॅरेट 1 ग्रामचा दर आहे 13,086 रुपये. आता आपण 10 ग्रामचे रेट बघूयात. बघा, 18 कॅरेट आज 10 ग्राम सोन्याचा दर आहे 98,140 रुपये. तर 22 कॅरेट 10 ग्राम सोन्याचा दर आहे 1,19,950 रुपये आणि 24 कॅरेट 10 ग्राम सोन्याचा आजचा दर आहे 1,30,860 रुपये. हा सणासुदीचा आणि दरवाढीचा काळ आहे. अशा परिस्थितीत एक सामान्य ग्राहक आणि गुंतवणूकदार म्हणून आपण काय करावे? तज्ज्ञ काय सांगतात? किमती उच्च पातळीवर असल्या तरी तज्ज्ञांचे म्हणणे आहे की जर सोन्याच्या दरात छोटी घसरण झाली तर ती खरेदीची चांगली संधी असेल. ही घसरण तात्पुरती असेल, कारण तेजीचा व्यापक कल मजबूत आहे. रेकॉर्ड ब्रेक किमतीमुळे ग्राहकांना आता कमी वजनाचे पण डिझाईन ओरिएंटेड दागिने खरेदी करण्यास सुरुवात केली आहे. सोने खरेदी करताना गुंतवणूक म्हणून गोल्ड कॉइन्स किंवा सॉव्हरेन गोल्ड बॉन्ड्स यांचा विचार करावा. सोने आणि चांदीच्या रेकॉर्ड ब्रेक वाढीमागे केवळ ट्रेड वॉर नाही, तर आणखीन अनेक महत्त्वपूर्ण घटक कार्यरत आहेत. ते समजून घेणे आवश्यक आहे. अमेरिका आणि चीनमध्ये रेअर अर्थ मेटलचा पेच निर्माण झालेला आहे. जसे आपण सुरुवातीला पाहिले, अमेरिकेने चीनच्या वस्तूंवर 100% पर्यंत टॅरिफ लावल्यानंतर चीनने प्रतिकार म्हणून रेअर अर्थ मेटलच्या निर्यातीवर बंदी घातली आहे. हे धातू आधुनिक तंत्रज्ञान, इलेक्ट्रिकल वाहने, सौर ऊर्जा, 5G यासाठी महत्त्वाचे आहेत. हा पुरवठा खंडित झाल्यामुळे जागतिक उत्पादन चक्रात मोठी भीती निर्माण झाली आहे. या अनिश्चिततेमुळे गुंतवणूकदार थेट सोन्यासारख्या सेफ हेवन मालमत्तांकडे वळत आहेत. आणि दुसरं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे डॉलरची कमकुवत स्थिती. जागतिक स्तरावर अनेक देश आणि सेंट्रल बँका आता अमेरिकेने डॉलरवरचे अवलंबित्व कमी करत आहेत. यालाच डी डॉलरायझेशन म्हणतात. डॉलर कमकुवत होत असताना सोन्याची मागणी वाढत आहे, कारण सोने हे अंतिम चलन म्हणून पाहिले जाते.
जे कोणत्याही देशाच्या आर्थिक धोरणावर अवलंबून नसते. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे सेंट्रल बँकाची विक्रमी खरेदी. जगातील सेंट्रल बँका, विशेषतः भारत, चीन आणि तुर्की यांसारख्या देशांच्या बँका मोठ्या प्रमाणात सोन्याची खरेदी करत आहेत. हा सेंट्रल बँकांचा सततचा आणि मोठा खरेदीचा दबाव सोन्याच्या भावाला खालच्या पातळीवर टिकू देत नाहीये. आणि चौथं आणि सर्वात महत्त्वाचं कारण आहे ETF आणि संस्थात्मक गुंतवणूक. शेअर बाजारात अस्थिरता वाढताच मोठे फंड्स म्हणजे ETF सोन्यामध्ये गुंतवणूक करत आहेत. गोल्ड ETFs मधील वाढता ओघ हे दर्शवतो की संस्थात्मक गुंतवणूकदार दीर्घकाळासाठी सोन्यामध्ये मोठा नफा पाहत आहेत. अनेक तज्ज्ञांचे म्हणणे आहे की आता सोन्याच्या दरांची दिशा ठरवण्यात ETF गुंतवणुकीचा मोठा वाटा आहे. तर मित्रांनो, आज आपण बघितलं की सोन्या आणि चांदीचे भाव काय आहेत, तसेच सोन्याच्या वाढीमागे कोणती कारणे आहेत. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असेच सोन्या आणि चांदीचे अपडेट मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.